सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हिंदू धर्मामध्ये व आपल्या शास्त्रामध्ये केस धुण्याचे काही नियम असतात. म्हणजे कुठल्या वारी केस धुतल्याने आपल्यावर वाईट परिणाम पडतो, तर कुठल्या वारी केस धुतल्याने आपल्यावर चांगला सकारात्मक पॉझिटिव्ह परिणाम पडत असतो. तुम्ही जर आठवड्यातील सातही वारी सातही दिवस केस धुवत असाल तर त्याचा काय परिणाम आपल्यावर पडतो व कोणत्या दिवशी केस धुतल्याने आपल्या घरात आपल्या आयुष्यात सुख संपत्तीत वाढ होते, सर्व जगातील सुख आपल्याला प्राप्त होतात, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर केस धुण्याचे नियम शास्त्रानुसार काय असतात? अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, चंद्र एकतर उच्च एकदम उच्च स्थितीत असतो किंवा एकदम नीच स्थितीत असतो. चंद्र हा आपल्या मनाचा कारक आहे. चंद्र आपल्या मनाला प्रभावित करत असतो आणि म्हणून अमावस्या पौर्णिमेला जर केस धुतले तर त्याचा वाईट परिणाम मनावर होऊ शकतो. यामुळे या दिवशी केस धुणे टाळावे. अमावस्या पौर्णिमा येण्याच्या आदल्या दिवशी नाहीतर दुसऱ्या दिवशी केस धुतले पाहिजे, हे शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार कधी केस धुवावे कधी धुवू नये, तर रविवारपासून बघूया. रविवार हा सूर्यदेवांना समर्पित दिवस आहे. रविवारी स्त्रियांनी केस धुवावे याचा काहीही दोष लागत नाही. पुढचा वार सोमवार. सोमवारी तुम्ही व्रत उपवास करत असाल तर केस धुवू नका. आदल्याच दिवशी म्हणजे रविवारीच केस धुवून घ्या. मंगळवार. मंगळवारी चुकूनही केस धुवू नका. मंगळवार हा मंगळदेवांचा समर्पित दिवस आहे. मंगळदेवांना मंगळ हा क्रूर रागीट ग्रह असल्याने मंगळवारी केस धुणे वर्ज्य करावे. मंगळवारी केस धुतल्याने आर्थिक संकटे उद्भवू शकतात आणि वैवाहिक जीवनात बाधा उत्पन्न होतात. तसेच जीवनात मतभेद, कलह होऊ शकतात. विनाकारण घरात कटकटीसुद्धा होऊ शकतात. म्हणून मंगळवारी केस धुणं टाळावं आणि स्त्रियांनी तर अवश्य हा नियम पाळावा. आता जर तुम्हाला मंगळवारी केस धुवायचेच असेल, काही कारणास्तव धुवावेच लागले तर मग काय करायचं? आवळ्याचा चमचाभर रस पाण्यात टाकून त्या पाण्याने केस धुवावे. तुमच्याकडे आता आवळ्याचा रस नसेल, एखादा आवळा असेल तो किसणीवर किसून घ्या आणि त्याचा थोडासा चमचाभर रस तो पाण्यात टाकून त्या पाण्याने तुम्हाला केस धुवायचे आहे. यामुळे तुम्हाला कुठलेही दोष लागणार नाही. आता बुधवार. बुधवारी स्त्रियांनी केस धुतल्यास काहीच हरकत नाही, पण ज्यांचे भाऊ लहान आहेत त्यांनी मात्र केस बुधवारी धुवू नका. बुध ग्रह म्हणजे गणपती आपल्या लहान भावाचा कारक आहे व बुध म्हणजे गणपतीला बुधवार समर्पित असतो आणि बुधवारी केस धुतल्याने आपल्या लहान भावास तो दोष लागू शकतो. काही कारणास्तव तुम्हाला केस धुवावे लागले तर मग काय करायचं? 2 तुळशीची पानं पाण्यात टाकून मग केस धुवावे. यामुळे तुम्हाला कुठलेही दोष लागणार नाही आणि तुमच्या भावाला सुद्धा कुठलेही दोष लागणार नाही. पुढचा वार म्हणजे गुरुवार. गुरुवारी स्त्रियांनीच नाही तर पुरुषांनी देखील, म्हणजे लहान मुलं असू दे, मुली असू दे, पुरुष असू दे, स्त्रिया असू दे, कुणीही केस धुवू नये. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी केस धुणे, केस कापणे, नखे कापणे, दाढी करणे सर्व सर्व गोष्टी या वर्ज्य मानल्या गेलेल्या आहे. म्हणून गुरुवारी अशी कामं करू नका. याचा परिणाम आपल्या संसारावर, धनावर पडतोच, पण याचा वाईट परिणाम आपल्या मुलांवर, पुत्रावर देखील पडतो. म्हणून या दिवशी केस धुणे टाळावे. याचे अजून वाईट परिणाम दिसून येतात. म्हणून घरात अशांतता वाढते, पैसा टिकत नाही, लक्ष्मी टिकत नाही घरात. म्हणून गुरुवारी अजिबात केस धुवू नका, केस धुणं टाळा. शास्त्रानुसार गुरुग्रहाला स्त्रियांच्या पत्रिकेतील पती मानले जाते. म्हणून गुरुवारी केस धुतल्याने त्याचा परिणाम संसारावर तर पडतोच, पण आपल्या पतीला सुद्धा त्याचे कष्ट भोगावे लागतात. त्याला कामात अपयश मिळतं आणि कामात अपयश मिळालं तर घरात लक्ष्मी कशी टिकेल बरं? म्हणून महिलांनी आणि पुरुषांनी सुद्धा, लहान मुलं असू दे, मुली असू दे, स्त्रिया असू दे, पुरुष असू दे, गुरुवारी केस धुणं टाळावं. तुम्ही आदल्या दिवशी धुवा नाही तर दुसऱ्या दिवशी धुवा, पण गुरुवारी केस धुवू नका. काही कारणास्तव आता तुम्हाला काही कारणास्तव केस धुवावेच लागले तर मग काय करायचं? काही कारणास्तव धुवावे लागले तर म्हणते मी, नाही धुतले तर अतिउत्तम, पण धुवावेच लागले तर मग काय करायचं? पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, अगदी चिमूटभर हळद टाका आणि मग त्या पाण्याने केस धुवायचे. यामुळे गुरुवारी केस धुतल्याने तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दोष लागणार नाही व संसारात पतीला सुद्धा तुमच्या कुठला दोष लागणार नाही आणि तुमच्या संसारात पतीला सुद्धा यश प्राप्ती मिळेल आणि घरात सुख शांतता येईल. आता पुढील वार शुक्रवार. शुक्रवार हा शुक्र ग्रहाला समर्पित आहे. शुक्र ग्रह अत्यंत सौम्य आहे. शुक्रवारी स्त्रियांनी आवर्जून केस धुवावे. शुक्रवार म्हणजे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय दिवस आहे. शुक्र ग्रह हा प्रेमाचा, धनाचा कारक आहे. या दिवशी केस धुतल्याने तुमच्या पती पत्नीतील प्रेम वाढते व घर संसारात संपत्ती वाढते. खूप धनसंपत्ती वाढावी, घरात सुख सौभाग्य वाढावे म्हणून शुक्रवारी केस अवश्य धुवावे. स्त्रियांनी तरी अवश्य केस धुवावे. यामुळे तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आठवणीने तुम्हाला आठवड्यातून एक दिवस केस धुवा, 2 दिवस धुवा, तुम्ही बुधवारी धुवा, शुक्रवारी धुवा, पण अवश्य तुम्ही शुक्रवारी केस धुवायचे आहे. शनिवार, आता शनिवारी स्त्रियांनी चुकूनही केस धुवू नये. सर्व देवांमध्ये शनिदेवांना उच्च स्थान मिळालेले आहे. सर्व लोक शनिदेवांना शनिदेवांच्या क्रोधाला सुद्धा घाबरतात. देव असो किंवा मनुष्य असो, शनिदेवांच्या कुदृष्टीतून कोणीही वाचू शकत नाही. यामुळे शनिवारी केस धुणे वर्जित मानले गेलेले आहे. पण काही कारणास्तव केस धुवावेच लागले, काही कारण असेल तरच, पण शनिवारी केस धुवूच नये. पण काही कारण असेल आणि धुवावेच लागले तर मग चमचाभर दूध त्या पाण्यात टाकायचं. केस धुणार त्या पाण्यात, बादलीभर पाण्यात दूध टाका थोडंसं आणि त्या पाण्याने तुम्हाला केस धुवायचे आहे. यामुळे कुठलाही दोष लागणार नाही आपणास. पण नेहमीच हा उपाय करू नये. काही कारणास्तव तुम्हाला एखाद्या वेळेस शनिवारी केस धुवावे लागले तरच मग चमचाभर दूध तुम्ही पाण्यात टाकायचं आणि मग केस धुवायचे आहे. हिंदू शास्त्रानुसार स्त्रियांच्या माथ्यावर गंगेचं स्थान मानलं जातं. त्याच जागी स्त्रिया कुंकुम म्हणजे सिंदूर लावत असतात, टिकली लावत असतात. त्यामुळे हे स्थान अजून पवित्र बनतं. म्हणून स्नान झाल्यावर स्त्रियांनी सिंदूर, टिकली, कुंकू अवश्य लावलंच पाहिजे. स्त्रियांनी मासिक धर्मामध्ये पहिल्या दिवशी, चौथ्या व पाचव्या दिवशी केस धुतलेच पाहिजे. मासिक धर्मामध्ये केस धुण्यासाठी वार व तिथीचा विचार अजिबात करू नये. तर मंगळवारी, गुरुवारी व शनिवारी ग्रह नक्षत्राची दिशा, ग्रह नक्षत्रातून येणारे अनेक सूक्ष्म किरणे मानवी जीवनावर प्रभाव टाकत असतात. म्हणून या दिवशी केस धुणे वर्ज्य करावे. आणि बाकी दिवशी मी शुक्रवार सांगितला, रविवार सांगितला, या दिवशी बुधवार सांगितला, या दिवशी केस अवश्य धुवावे. शुक्रवारी तर अवश्य महिलांनो, स्त्रियांनी केस अवश्य धुवा. तुमच्या मुलांचे धुवा, मुलींचे, पुरुषांनी, सर्वांनी केस या दिवशी अवश्य धुवा. यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरात आकर्षित होईल आणि प्रसन्न राहील, घरात अखंड वास करेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.